Hi friends, good morning. आज आमच्या Aarvikचं फर्स्ट टूथ सेलिब्रेशन करायचं आहे. तर आता उठलाय आणि त्याला आंघोळीसाठी घेऊन आली आहे. त्याला पाणी म्हटलं की खूप आवडतं पाण्यात खेळायला, है ना? हे बघा तुम्हाला कसे टीथ आले ते त्याला. त्याचं सेलिब्रेशन करायचं आहे आम्हाला. तुम्ही बघा मग आम्ही कसं सेलिब्रेशन करतो. ए ढमो, शंभू करायची, चला. नाचती तू कशी नाचती बाबडी. झाली माझ्या बाबूची आंघोळ. कशी दिसते माझी शोना. चला चला, आता कपडे घाला, अंग पुसायचं. चल लवकर Aarvik. बघ. आज सॅटरडे, Aarnavला स्कूलला सुट्टी आहे. तो Aarvikचं डोकं पुसतोय, पण त्याला डोक्याला हात लावला की लय त्रास होतो, लगेच रडतो. हे बघा कसा करतोय. अरे दादा, तुला केस पुसतोय तुझे. नको नको रे दादा. आज केक कुणाला खायचा केक? आज काय Aarnav Aarvikचं टूथ सेलिब्रेशन.
सेलिब्रेशन.
हे बघा, सुट्टी असल्यावरती ना काही ना काहीतरी उद्योग चालूच असतो. हे बघा काय करतोय. काय केलंय Aarnav तू ते?
आता धनुष्यबाण आहे.
धनुष्यबाण बनवलंय का? अयो.
आणि त्याच्यासाठी माग बॉक्स बनवलाय, तो वाळायला टाइम लागतोय.
हा का? काय करायचंय ते धनुष्यबाण करून? कोणाला मारायला जायचंय धनुष्य?
हा, कोणाला बी मारला.
<laughs> बर बर, कर कर. घालून रेडी झालाय. जरा वेळ झोपायचा Aarvik आता, मग फ्रेश राहशील.
बाहेर
बाहेर जायचं नाही, इकडे ये तू, इकडे. Aarvik, दादाला नुसतं त्याच्या मागं पळायला लागतं सुट्टी असल्यावरती. इकडे चल, जरा वेळ झोप, मग तू फ्रेश राहशील बाबू. Aarnav इकडे रे. हे बघा, टूथ सेलिब्रेशनसाठी आम्ही Aarvikसाठी नाही का टी शर्ट ऑर्डर केला होता. किती छान टी शर्ट आलाय. आणि ते बेबीचे पण टीथ किती छान आहेत बघा, तसेच आमच्या सशाचे पण आहेत. तर हा टी शर्ट वगैरे घालून मस्त आम्ही सेलिब्रेशन करणार आहे. तुम्ही नक्की बघा सगळ्यांनी. Aarvik झोपलाय आता. मी बाकीचं काम राहिलेलं आवरून घेते आणि सेलिब्रेशनला सुरुवात करते. हे टॅग पण मी ऑर्डर केले होते आणि आता डेकोरेशनची तयारी चालू आहे. अनय, बलून नाही घ्यायचा, ठेवून दे. आपल्याला Aarvikचं हे करायचं ना सेलिब्रेशन टूथचं, ठेवून दे पटकन. त्याला बलून नाही दिला म्हणून रडत होता तो. आणि इकडे बघा ह्यांचं काय चाललंय. Aarvik, दे बलून, चल पटकन दे पटकन. त्याला ओरडलं की लगेच रडतो तो. अनय, ए अनय, अनय, बलून दे, दे पटकन. कसं सिरियस मध्ये बघतो. दे पटकन. <laughs> बरं राहू दे तुला खेळायला. बलून फुगून असं तीन तीन ह्याचं करून घेतलंय. अनय दाखव रे ते कसं केलंय आपण, दाखव पटकन. हा छान. हेल्प कर अनय, ते लावायला हेल्प कर. हे बघा आमचं डेकोरेशन रेडी झालंय. कसं वाटतंय सांगा.
Aarvik रेडी होतोय 10 मंथसाठी. मम्मा त्याचा मेकअप करतीये.
काय काय झालं तुला? चल.
Aarvikला झोप आली आता, तर आम्ही लवकरच शूट करून घेणार आहोत. हो ना Aarvik? Aarvik कोण आहे?
टीथ कुठे आहेत तुझे? टीथ, टीथ.
टीथ कुठे तुझे teeth? Show me your teeth. E कर तू कर.
अनयच दाखवतोय टीथ बघ. अनय बघ किती हुशार आहे.
Aarvik रेडी होते. Aarvikचा मूड नाहीये, सो सोनाली माऊ त्याला हसवायचा प्रयत्न करतीये. तो हसतोय बघ किती कसा हसतोय Aarvik.
अरे थांब की.
अय्या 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 पडला. आला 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 बुवा.
धर, धर. खाली बस, खाली बस, खाली बस.
अय्या Aarvik, धर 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 धर, तू पकड पकड, तू पकडतो का Aarvik? पकडतो का? Aarvik झोपलाय, झोपेतच मेकअप चालू केला त्याच्या मम्मीने, तो काही करूनच देत नाहीये. आता याची झोप झाली की याचं शूट सुरू होईल.
शूट चालू झालंय.
Aarvik कोण असतोय? Aarvik इकडे बघ, इकडे बघ.
कसा नाचतोय.
Aarvik डान्स नाही करायचा आपल्याला. ब्रश घे.
Aarvik टीथ दाखव, टीथ दाखव Aarvik.
ब्रश घे, ब्रश.
टीथ कुठे Aarvikचे?
एवढं का असं हे?
हे Aarvik धर, हे घे ब्रश. आता हे कसं हे दे, दे
Aarvikला ब्रशच नाही पाहिजे, Aarvikला पाहिजे कोलगेट. हे बघा कसं करतोय, हट्टीपणा करतोय, त्याला कोलगेटच हवी आहे.
दे दे मला.
Aarvik, ए Aarvik, brush घे, ब्रश ब्रश घे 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 लवकर,
हे घे, हे पकड, घे ब्रश. अशी टीथ घासायचे असे असे.
घे लवकर.
घे लवकर तर
ब्रश your teeth.
पकड पकड पकड.
Aarvik, Aarvik घे घे घे, घेतोस की नाही तू? घे लवकर.
Aarvik, आर्विकची थीम एका साईडला आणि Aarvik एका साईडला. हो ना Aarvik? चला, मम्मा केक घेऊन आलीये. Aarvikचा फर्स्ट टूथचा केक है ना Aarvik? Aarvik, Aarvik चालला केक घ्यायला. Aarvik चालला.
थांब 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 थांब, एक मिनिट.
केकचं ओपनिंग चालू आहे.
या ना इकडे, चल चल.
मम्मा बघ काय करते. मम्मा, मम्मा काय करते?
तुला खायचं केक आणि तुला खायचा
काय त्याच्यामध्ये?
केक खायचा ना? जा लवकर मम्माकडं, मम्माकडं जा, जा लवकर, जा लवकर, जा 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 जा.
नाही काय नाही का ना.
आणि थांब जरा बाळा, केकचं हे घे.
किती मोठं आहे हे. त्याला पकड, त्याला पकड.
बॉक्स त्यांचा खूप, बॉक्स खूप मोठा आहे.
उलट झालाय तो.
त्या साईडने होत.
हा, काढ बाहेर.
थांब, बंद कर, बंद कर.
ते केक बघितलं कसं करते ज्याला.
हा आहे फर्स्ट टूथचा Aarvikचा केक.
याला हे पाहिजे.
Aarvikला हवाय केक, त्यामुळे तो रडतोय. काय झालं Aarvik?
काय पाहिजे?
काय देणार आहे, देणार आहे, देणार आहे तुला केक देणार आहे.
कसा वाटतोय केक तुम्हाला? मस्त आहे ना?
काढायचं ना.
इकडे बघ Aarvik. आशा आशा आशा.
Aarvik काय करतो?
थांब. Aarvik, Aarvik इकडे बघ, इकडे बघ, काढ काढ काढ.
इकडे बघ, इकडे बघ Aarvik.
Aarvik आता दिलं ना. Aarvik, Aarvik smile. ए नो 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 नो, असं नाही करायचं. थांब.
तोंडावर घालते सगळं ते.
बापरे, Aarvik नको ना Aarvik, no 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 नको, असं नाही करायचं. हे घे, तुला केक कट करायचं ना.
तोंडातलं काढ. याला आठवण झाली त्याच्या थीमची, त्यामुळे तो आलाय केक कट करायला.
किती
इथं केक
सो आता अनय केक कापतोय.
छान ड्रेस आहे.
काप, केक काप, केक काप इथे कटिंग कर, केक कट कर
त्याला आठवण झाली त्याच्या शूटची, अनयच्या फर्स्ट टूथची. केव्हा होता अनयचा फर्स्ट टूथ? 10 मंथला ना?
कधी होता आणायचं 10 मंथ?
अनयचा 10 मंथ होता सप्टेंबरमध्ये.
आणि केक कट कर. आणि
करायचं ना तुला अनय केक कट? कर लवकर, चल अनय.
घे,
चला दोघे जण करा.
ये Aarvik, चल तू पण
कर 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 कर.
एक Aarvikकडे देसते.
कर लवकर अनय.
घे, चल तुझं केक कापायचं, चल बाळा.
कसा खातो अनय केक? आता Aarvik पण आलाय. Aarvik केक कट केला Aarvikने आणि पहिला आमचा अनय बसलाय पहिला केक खायला. हो ना अनय, कसा आहे केक? छान छान. तू कर छान छान. हा छान. आणि Aarvik कसा आहे Aarvik cake?
जरा Aarvik, हे घे Aarvik cake. अय्या, छान आहे का? छान आहे.
कसं लागतं Aarvik cake? छान छान.
छान छान.
आणि तू कर आणि छान छान छान. कसं झालं आमचं सेलिब्रेशन 10 मंथचं? नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. हो ना? असं होतं Aarvikचं फर्स्ट टूथचं सेलिब्रेशन. हो ना Aarvik?
Aarvik.
अशा प्रकारे आम्ही Aarvikची मेमरी क्रिएट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांचं असं सेलिब्रेशन करा फर्स्ट टूथचं. आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा कसं झालं सेलिब्रेशन.
Aarnav,
Aarvik,
ए Aarnav,
चलो बाय बाय
बाय कर, बाय.
Aarnav.
बाय आणि Bye bye.
आणि बाय कर, आणि बाय बाय. हे बघा सगळे केक खायला आले ते खाली खेळायला गेले होते.
सोमवार शिवाय काही नाही. उद्या उपास आहे.
आता आरव, तुला नाही मिळालं का?
मिळालाय.
हे तर बघा सगळे चॉकलेट केक लवर आहेत. हे बघा, हे बघा आमचं भूत. ए बुट्ट्या, छान छान कर.
छान छान. ब्लॉग मध्ये गाऊन गाऊन घेते बाईचा.
ए दीदीचा उद्या बर्थडे. हे बघा आमचा डान्सर.
ए मिस्त्रीवाला, मिस्त्रीवाला
हे तर बघा, याला तर काय आकार आलाय पार.
आजारी.
आणायला आरवला बरं नाहीये, त्यामुळे तो जरा शांत आहे.
आरवला आलेला आहे ताप. आता आरवचं काय चाललंय माहिती का तुम्हाला? सांगू का आम्ही?
हे सर तू माग.
आता वाजले 7. सगळं दिवसभर खेळून झालंय, सगळं झालंय, त्यामुळे ताप आता येणारच. आता घरात बसायचंय, अभ्यास करायला लागल, ताप येणार.
हा, तुम्हाला काय होतंय? तुला काय अंग सोडून ताप आलाय होय?
अगं त्याने.
हॅलो गाईस, तुम्ही माझा सकाळचा ब्लॉग बघितला असेल, त्याच्यात मी काय बनवत होतो ते फायनली माझं रेडी झालंय. त्याला खूप मेहनत लागली आणि आता माझं कंप्लीट आहे. त्या बघा, हे धनुष्यबाण आहे, त्याच्या काड्या आहेत आणि ते मागचं ते धनुष्यबाणच्या काड्या ठेवण्यासाठी आहे.
वा Aarnav, खूप छान बनवलंय.
Thank you.
तुला लय डोकं आहे. तू तुझ्या मनाने बनवलं का?
हा,
तू कुठं पाहिलं होतं?
मी पाहिलं नव्हतं.
तुझ्या मनाने बनवलं?
हा,
अरे वा.
Bye bye, good night.
Good night.